तेल आपण जे खातो आहे त्याच्यातलं सगळ्यात चांगलं तेल ज्याच्यामध्ये ओमेगा थ्री आणि ओमेगा सिक्स त्या मोहरीच्या तेलमध्ये आहे आणि याचं उत्पादन जो आहे दहा ते बारा क्विंटल प्रति हेक्टर असं आहे. नमस्कार, मी डॉक्टर बीना नायर, जवस पैदासकार, अखिल भारतीय जवस व मोहरी संशोधन प्रकल्प, कृषी महाविद्यालय नागपूर, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. आमच्या इथे दोन पिकांवर काम होते. एक जवस, जवसाबद्दल तर आता बोलणं झालेलं आहे. आता हे मोहरी, मोहरी जे पीक आहे याचा फायदे म्हणजे तेल आपण जे खातो आहे त्याच्यातलं सगळ्यात चांगलं तेल ज्याच्यामध्ये जे दोन घटक आहे ओमेगा थ्री आणि ओमेगा सिक्स, या तेलाचं सगळ्यात चांगलं तऱ्हेचं तेल ओमेगा थ्री आणि ओमेगा सिक्स हे सगळ्यात चांगलं तऱ्हेचं जो प्रपोर्शन आहे त्या मोहरीच्या तेलमध्ये आहे. हे दोन्ही घटक जे आहे हा आपला शरीर उत्पादन करू शकत नाही. आपल्याला हे दोन्ही घटक बाहेरून घ्यावा लागते आणि बाहेरून घेतल्याने म्हणजे हे मोहरीचं तेल सगळ्यात चांगलं आहे. मोहरीचं लागवडीबद्दल थोडंसं सांगायचं म्हटलं तर मोहरी जे आहे ते जास्त उत्तर भारतात पिकला जातो आणि आपल्याकडेही मोहरी चांगल्या पिकल्या जाते, कारण याला जो टेम्परेचर आणि हे पाहिजे ते आपल्याकडे व्यवस्थित आहे. थंडीचा कालावधी पण व्यवस्थित असल्यामुळे आपल्याकडेही विदर्भामध्येही पिकल्या जाते. आणि मोहरीचं एक एकराला फक्त एकच किलो बियाणं मोहरीला लागते, हे सगळ्यात, आणि त्या एका किलो बियाण्यामधून आपण एकर एक एकर पेरू शकतो. आणि याचं उत्पादन जो आहे दहा ते बारा क्विंटल प्रति हेक्टर असं आहे. आणि हे पीक जे आहे याला पेरणीच्या वेळेस फक्त दोन महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, ते म्हणजे पेरणीची वेळ. पेरणीची वेळ म्हणजे ती ऑक्टोबर पंधरा ते ऑक्टोबर तीस, जास्तीत जास्त नोव्हेंबर पहिला आठवडा. याच्यानंतर मोहरीची पेरणी करायची नाही, कारण याच्यानंतर केली तर ते फुलोरे अवस्थेत जे आहे तो थंडीचा कालावधी निघून जातो आणि मोहरीचं उत्पादन येत नाही. दुसरं महत्त्वाचं मोहरीमध्ये हे आहे की दोन झाडातलं अंतर जे आहे ते कमीत कमी दहा सेंटीमीटर म्हणजे हितभर ते पाहिजे, कारण दोन झाडातलं अंतर तसं राहिलं तर आपला जो पहिला पान आहे मोहरीचा तो आपला हातासारखा एवढा मोठा झाला पाहिजे आणि त्याचा जो गर्थ आहे स्टेम गर्थ तो चांगला येईल आणि त्याच्यानंतर त्याला चांगलं उत्पादन येईल. आणि मोहरी जे आहे आपल्याकडे भरपूर शेतकरी याला धान पिकानंतर लावतात. त्याच्यानंतर पूर्व विदर्भातल्या शेतकरी जे आहे याला गव्हानंतर गव्हामध्ये आंतरपीक किंवा हरभऱ्यामध्ये आंतरपीक घेतात. हरभरा चारास दोन एक मोहरीचा आणि गव्हामध्ये नऊ गव्हाची आणि एक ओळी मोहरीची घेतली जाते. विद्यापीठाने डेव्हलप केलेली दोन व्हरायटी आहे, एक म्हणजे टॅम एकशे आठ डॅश एक आणि दुसरी म्हणजे P K P D K V Kartik. हे दोन व्हरायटीज आहे आणि याचं बियाणं भरपूर प्रमाणात विद्यापीठात उपलब्ध आहे आणि तेलाचा उतारा पण या दोन व्हरायटी दोन्ही व्हरायटीचे चांगले आहे. दाणे ठोकळ आहे आणि याच्या ढेप जे आहे ते जनावरांना चांगलं फीड म्हणून आपल्याला देता येते. धन्यवाद.